शिवराय मित्रांनो, सध्या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला आणि याच्या संदर्भात आपण एकूण चार ते पाच जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांची व कोणत्या गावाचे अंतिम आणेवारी ही जाहीर झालेली आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बीड जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा तसेच नांदेड जिल्हा या चारही जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणते तालुके आहेत आणि कोणत्या तालुक्यातील किती गावं याच्यामध्ये यांची अंतिम आणेवारी किती आहे याची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बीड जिल्ह्यातील माहिती बघूयात. बीड जिल्ह्यामध्ये एकूण ते तेराशे सत्त्याण्णव एवढी गाव आहेत आणि या गावापैकी सातशे त्र्याण्णव गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे आणि त्यातील सहाशे चार गाव आहेत त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहेत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचं म्हणजे परळी तालुका. परळी तालुक्यामध्ये एकूण एकशे आठ गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे बीड तालुका. बीड तालुक्यामध्ये एकूण दोनशे एकोणचाळीस गाव आहेत आणि तेथील एकूण पस्तीस गावांचे अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि उर्वरित दोनशे चार गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे आष्टी तालुका. आष्टी तालुक्यामधील एकूण एकशे सत्याहत्तर गाव आहेत आणि तेथील पन्नासपेक्षा जास्त अंतिम आणेवारी सर्व गावांची ठरवली गेली आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे पाटोदा तालुका. याच्यामध्ये एकूण एकशे सात गाव आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त करण्यात आली. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे वडवणी तालुका. येथील एकूण एकोणपन्नास गाव आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर शिरूर तालुका. शिरूर तालुक्यामधील एकूण पंच्याण्णव गाव आहेत आणि येथील सर्व गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर गेवराईमधील एकूण एकशे ब्याण्णव गाव आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर आंबेजोगाई तालुका येथील एकूण एकशे सहा गाव आहेत आणि येथे या सर्व गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर केजमधील एकूण एकशे पस्तीस गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली आहे. त्याच्यानंतर माजलगावमधील एकूण एकशे सोळा गावं आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. त्याच्यानंतर धारूरमधील एकूण त्र्याहत्तर गावं आणि त्यांचे अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. तर मित्रांनो, याच्यानंतर आता पुढचा जिल्हा बघूयात. पुढचा जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही जास्त गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. म्हणजे येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी स्थगिती आली. त्याच्यानंतर नवीन पुनर्गठन असेल, त्याच्यानंतर तेथील शेतकऱ्यांना तेहतीस टक्के वीज बिलामध्ये कपात असेल आणि ते काय जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ होणार आहे. अशा प्रकारच्या सवलती ह्या ओला दुष्काळाच्या माध्यमातून ज्या काही गावं जाहीर झाले आहेत पन्नास पैशापेक्षा अंतिम आणेवारी कमी आहे तर तेथील सर्व शेतकऱ्यांना ही सवलती मिळत असतात. तर मित्रांनो, याच्यानंतर परभणी जिल्ह्यामधील एकूण एकशे अठ्ठावीस गावांची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे एवढे. त्याच्यानंतर जिंतूर तालुक्यामधील एकूण एकशे एकोणसत्तर गावांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर सेलू तालुक्यामधील एकूण पंच्याण्णव गावं आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट एवढी आहे. त्याच्यानंतर मानवत तालुक्यामधील एकूण चोपन्न गावं आणि त्यांची अंतिम वारी सत्तेचाळीस पॉईंट छप्पन एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर पाथरीमधील एकूण छप्पन गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर पालम तालुक्यामधील एकूण ब्याऐंशी गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट साठ एवढी आहे. त्याच्यानंतर गंगाखेडमधील एकूण एकशे पाच गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर पूर्णा तालुक्यामधील एकूण चौऱ्याण्णव गाव आहेत आणि येथील सर्व गावांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामधील सुद्धा सर्व गावांची जे काय अंतिम आणेवारी ती पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आली. त्याच्यानंतर याच्यामध्ये पहिला तालुका बघूत आपण कळमनुरी तालुका. कळमनुरी तालुक्यामधील एकूण एकशे अठ्ठेचाळीस गावांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट छप्पन एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर वसमत तालुक्यामधील एकशे सत्तावन्न गावं त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर औंढा नागनाथ तालुक्याचे एकूण एकशे बावीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे सेनगाव तालुका. सेनगाव तालुक्यातील एकूण एकशे तेहतीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस एवढी काढण्यात आली. आणि हिंगोली जिल्ह्यामधील एकूण एकशे बावन्न गावं त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास एवढी काढण्यात आली. तर मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामधील आपण पहिला तालुका बघूयात. त्याच्यामध्ये धाराशिवमधील एकूण एकशे सव्वीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर तुळजापूर तालुका येथील एकूण एकशे पंधरा गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट छप्पन एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर उमरगा तालुक्यातील एकूण एकशे शहाण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट पैसे एवढे काढण्यात आले. त्याच्यानंतर लोहारा तालुक्यातील एकूण सत्तेचाळीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी बावन्न पैसे काढण्यात आली. त्याच्यानंतर भूम तालुक्यामधील एकूण त्र्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारीसुद्धा बावन्न पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर परांडा तालुक्यातील एकूण एक्क्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारीसुद्धा बावन्न पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर कळंब तालुक्यामधील एकूण सत्त्याण्णव गावं आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट साठ पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर शेवटचा म्हणजे वाशी तालुका. वाशी तालुक्यामधील एकूण चोपन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढी काढण्यात आली. तर मित्रांनो, पुढचा तालुका म्हणजे प नांदेड तालुका, नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामधील एकूण अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे, अठ्ठेचाळीस पॉईंट साठ पैसे एवढे काढण्यात आले. आता येथील आपण एकूण सर्व तालुक्यांची माहिती बघूयात. याच्यामध्ये पहिला तालुका म्हणजे माहूर तालुका. माहूर तालुक्यामधील सर्व गावांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पाच एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर हदगाव तालुक्यातील एकूण सत्तेचाळीस गाव आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट साठ एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर लोहा तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या गावांची अंतिम आणेवारी शेहेचाळीस पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर बिलोली तालुक्यामधील सर्व गावांची अंतिम आणेवारी चौवेचाळीस पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर उमरी तालुक्यातील सर्व गावांची अंतिम आणेवारी एकोणपन्नास एवढी काढण्यात आली.
त्याच्यानंतर भोकरमधील एकोणपन्नास, त्याच्यानंतर मुखेड एकोणपन्नास, तसेच ले देगलूर ह्या सर्व गावांची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर अर्धापूरमधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर नायगावमधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तीन एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर हिमायतनगर स मधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढे काढण्यात आले. त्याच्यानंतर मुखेडमधील अठ्ठेचाळीस, किनवट अठ्ठेचाळीस, नांदेड अठ्ठेचाळीस, धर्माबाद अठ्ठेचाळीस, तसेच कंधार अठ्ठेचाळीस. म्हणजे नांदेडमधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पाहायला गेलं तर पन्नासपेक्षा कमी काढण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती एकूण चार ते पाच जिल्ह्याची, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये जे काय उर्वरित जिल्हे आहेत तर त्या सर्व जिल्ह्यांचा अपडेटसुद्धा आपण बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण आज जे जिल्हे पाहिजे तर ते पाहिले तर त्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामधील कोणते महसूल मंडळे, याच्यामध्ये कोणत्या महसूल मंडळाची नावं आणि त्यांची संपूर्ण यादी ही आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर एकदा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.